नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra news नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. तलासरी मुख्य बाजारपेठेतील पोलीस चौकीजवळ असलेल्या HDFC बँकेच्या ATM केबिनमध्ये मंगळवारी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास एअर कंडिशन यंत्रणेला अचानक आग लागल्याची घटना घडली. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र एअर कंडिशनमधील मशीन संपूर्णतः जळून खाक झाली. शेजारील निर्मल हॉटेलमधील कर्मचारी आणि स्थानिक नागरिकांच्या सतर्कतेमुळे आगीवर तात्काळ नियंत्रण मिळवण्यात यश आलं. मंगळवारी सकाळी काही नागरिक HDFC बँकेच्या ATMमध्ये पैसे काढण्यासाठी गेले असता केबिनमध्ये अचानक धूर पसरला. त्यानंतर एअर कंडिशनमध्ये आग लागल्याचं निदर्शनास आलं. आग लागल्याचे लक्षात येताच ATMमध्ये उपस्थित सर्वजण घाबरून बाहेर पळाले. काही क्षणातच धूर संपूर्ण ATMमध्ये पसरला आणि या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली. शेजारीच असलेल्या निर्मल हॉटेलमधील कर्मचाऱ्यांनी प्रसंगावधान राखत तात्काळ हॉटेलमधील अग्निशमन उपकरणांचा वापर केला. त्यांना काही नागरिकांचीही मदत मिळाली. एकत्रित प्रयत्नांमुळे आग आटोक्यात आली आणि मोठी हानी टळली. आश्चर्याची बाब म्हणजे तलासरीतील या HDFC ATMला कुठलाही सुरक्षा रक्षक नेमलेला नाही. त्याप्रमाणे बँकेच्या ATM केबिनमध्ये अग्निशमन उपकरणही उपलब्ध नाही. विशेष म्हणजे गेल्या 2 वर्षात या ATMला दोनदा आग लागल्याची घटना घडली आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमच्या फेसबुक पेजला लाईक करायला विसरू नका.